तुमच्या बँक खात्यात पगार जमा होतो आणि काही दिवसातच शून्यावर येतो का? महिन्याच्या सुरुवातीला उत्साह असतो, पण शेवटी हातात काहीच शिल्लक राहत नाही. क्रेडिट कार्डचा भार वाढतो, कर्ज घ्यावं लागतं आणि पैसे टिकतच नाही. हेच घडत असेल तर काळजी करू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच सोपे फायनान्स नियम, जे वापरून तुम्ही पैशांचे योग्य नियोजन करू शकता आणि आर्थिक संकटांपासून मुक्त होऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक स्पेशल टीप आहे जी तुम्हाला लगेच लागू करता येईल. नियम पहिला, पन्नास तीस वीस फॉर्म्युला वापरा. जेव्हा तुमचा पगार होईल त्यामधील पन्नास टक्के रक्कम जी आहे गरजेच्या गोष्टींसाठी खर्च करा, जसे की घरभाडे, वीज बिल, प्रवास, अन्नधान्य, शिक्षण इत्यादी. त्यानंतर दुसरं जे आहे तीस टक्के जी रक्कम आहे ती तुमच्या इच्छांसाठी, जसं की फिरणे, खरेदी करणे यासाठी. त्यानंतर ट्वेंटी पर्सेंट जे आहे, वीस टक्के बचत जी आहे तुम्ही बचत आणि गुंतवणुकीसाठी ठेवा, जसे की share market, mutual fund, P P F, gold आणि इमर्जन्सी फंड. खर्च करण्यापूर्वी बजेट बनवा आणि त्यानुसारच खर्च करा. नियम दुसरा, स्वतःला आधी पैसे द्या. पगार मिळताच वीस टक्के रक्कम बचत खात्यात ट्रान्सफर करा. ही रक्कम गुंतवणुकीसाठी किंवा आपत्कालीन परिस्थितीसाठी ठेवा. उरलेल्या पैशातूनच खर्च करा. त्यामुळे महिन्याच्या शेवटी तुमच्याकडे पैसे उरतीलच. एक ऑटो डिडक्ट किंवा ऑटो डेबिट सुविधा सुरू करा, जेणेकरून पगाराचा काही भाग आपोआप सेव्हिंग खात्यामध्ये जाईल. तिसरा नियम, अनावश्यक खर्च टाळा. ऑनलाईन सेल, महागडी हॉटेल्स, ब्रँडेड वस्तू यामुळे तुमचा पैसा उगाचच जातो. प्रत्येक खरेदी करण्या अगोदर विचार करा, हे खरंच आवश्यक आहे का? ई एम आय आणि क्रेडिट कार्डचा गैरवापर टाळा. बजेटच्या बाहेर खर्च टाळण्यासाठी नगद खर्च किंवा कॅश स्पेंडिंग, कॅशने व्यवहार करा आणि त्याची सवय लावा स्वतःला. खर्च ट्रॅक करण्यासाठी मनी मॅनेजर किंवा वॉलनट सारख्या ॲपचा वापर करू शकता. नियम चौथा, किमान सहा महिन्यांचा इमर्जन्सी फंड तयार करा. पगाराच्या दहा ते पंधरा टक्के रक्कम बाजूला ठेवा आणि ती फक्त अत्यावश्यक प्रसंगी वापरा. अचानक नोकरी गेली, वैद्यकीय खर्च आला किंवा कोणताही आर्थिक अडथळा आला तरी हा फंड तुम्हाला मदत करेल. हा fund F D, liquid fund किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवा, जेणेकरून गरजेच्या वेळी लगेच वापरता येईल. नियम पाचवा, फक्त बचत नाही तर गुंतवणूक करा.
Share market, mutual fund, P P F, R D आणि गोल्ड यामध्ये गुंतवणूक करा. वेळेच्या कालावधीतच संपत्ती वाढते, म्हणूनच लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करा. दर महिन्याला एस आय पी सुरू करा. फक्त पाचशे रुपयापासूनही सुरुवात करता येईल. जास्त नफा मिळवण्यासाठी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट निवडा. बजेट बनवा, खर्च ट्रॅक करा आणि आर्थिक नियोजन शिका. या पद्धती वापरून तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ शकता. तुम्हाला कोणता नियम सर्वात जास्त उपयोगी वाटला? खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच महत्त्वाच्या फायनान्स टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पैशांची चिंता सोडून आर्थिक स्थिरतेकडे चला. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.